विधानसभा निवडणूक आता काही दिवसांवरच येऊन ठेपलेली असताना प्रचाराला आता वेग आला असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांची दत्तनगर या भागामधून त्यांनी आज प्रचार रॅली काढली. दत्त मंदिरमध्ये त्यांनी दर्शन घेऊन प्रचार रॅलीला सुरुवात केली. गणेश गीते यांच्याबरोबर प्रचाराकरिता आज काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनी हजेरी लावली. नाशिक पूर्व काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये निवडणूक झाली पाहिजे. मतदारांच्या हातात आहे कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही. कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही, आपलं कार्य करत राहा आणि सगळ्यांनीच प्रचार केला पाहिजे असं यावेळेस त्यांनी सांगितलं.
पूर्व विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे आणि अ, राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे उमेदवार गणेश भाऊ गीते यांची या भागातून या ठिकाणी रॅली आता सुरू होते आणि खऱ्या अर्थाने हा जो एरिया आहे हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या प्रभागातून, विभागातून, मतदारसंघातून गणेश भाऊ गीते यांना अतिशय चांगल्या मताने ते निवडून येतील, कारण संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी येणार आहे. त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचा एक एक आमदार निवडून येणं हे गरजेचं आहे.
बोललं तर एकदम आता गणेश भाऊ जे उमेदवार आहे, आता हे तुम्ही आता बघत शकता, युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती म्हणल्या ती गणेश भाऊंना सगळ्या स्तरातून प्रतिसाद मिळत आहे, ज्येष्ठांचाही सा- आशीर्वाद मिळत आहे, युवकांची साथ मिळत आहे, माता भगिनींची पण साथ मिळत आहे. पूर्ण पंचवटी परिसरात आज रॅली पण आहे आमची. माग कालच आमची प्रभाग तीन मध्ये झाली, आज प्रभाग चार आणि पाच मध्ये रॅली आहे. दत्तनगर असेल परिसर असेल, पेट्रोल परिसर असेल, इंद्रकुंड, मालेगाव स्टँड, असा पूर्ण जो लामखडे मळा असा चार आणि प्रभाग चार आणि पाच ची रॅली आहे. तुम्ही बघू शकता की प्रचंड यु- युवक स्वतःहून अ, या रॅलीमध्ये सहभाग होत आहे. ठिकठिकाणी भाऊंचं चौका चौकात स्वागत होत आहे, महिला औक्षण करत आहेत. एक म्हणजे एकंदरीत ही परिवर्तनाची नांदीच ठरत आहे. हा बदल निश्चित घडत आहे.
नाशिक पूर्व विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश भाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज पेट्रोल परिसरात अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात या रॅलीचे आयोजन केलं आहे. निश्चितपणाने मतदार राजा हा महाविकास आघाडीला राष्ट्रवादी शरद पवार गट तुतारी या निशाणीवर शंभर टक्के निश्चितपणे मतदान देईल आणि गणेश भाऊचाच विजय होईल. या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
गणेश गीते यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळेस त्यांच्याबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर देवळ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.